आता वळूयात इतरही महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या घडामोडींकडे. नागपूर हिंसाचारानंतरची आजची ही दुसरी सकाळ आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या हिंदुत्ववाद्यांच्या मागणीवरनं वाद निर्माण झाल्यानंतर पेटलेलं नागपूर सध्या आता शांत आहे. पोलीस सीसीटीव्ही आणि सोशल मीडियावरती लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे आणखी आरोपींना अटक होण्याची शक्यता आहे. FIR आणि महसूल विभागाच्या पंचनाम्याचे डिटेल्सही आज समोर येतील. दरम्यान नागपूरच्या काही भागात आज संचारबंदी कायम ठेवण्यात आली आहे. महाल परिसरातील शाळा आजही बंद राहतील. दरम्यान या घटनेचा तपास आता ATS करण्याची शक्यता आहे. अटकेमध्ये असलेल्या आरोपींची चौकशी ATS करणार अशीही माहिती मिळते. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, साधारण कधीपर्यंत ज्या ज्या भागामध्ये संचारबंदी आहे ती उठवली जाईल आणि सगळं रुटीन जे आहे त्या महाल भागातलं खास करून पूर्ववत होईल?
स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रज्ञा आता सध्या संचारबंदी आहे आणि आजही दुसऱ्या दिवशीही कायम ठेवण्यात आलेली आहे. आता या 11 पैकी जवळपास 1-2 पोलीस स्टेशन जर सोडले तर इतर ठिकाणी जी संचारबंदी लावण्यात आलेली आहे ती फक्त उपाययोजना म्हणून लावण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी कुठला हिंसाचार झालेला नव्हता. म्हणजे हिंसाचार ज्या ठिकाणी झाला महाल परिसरात, इथे दोनच पोलीस स्टेशनची हद्द आहे. मी माझ्या मागे तुम्हाला आधी दाखवतो. मी आता चिटणीस पार्क परिसरामध्ये आहे आणि चिटणीस पार्क परिसरामध्ये इथे हा हिंसाचार झाला होता आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय जे आहे महाल परिसरामध्ये, तिथून हा भाग फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. आता या प्रकरणामध्ये ATS जे आहे, दहशतवाद विरोधी पथक, ते चौकशी करताय आणि काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं काही वर्षापूर्वी अशाच घटना घडायच्या, दगड फेकायचे लोक आणि पेट्रोल बॉम्ब फेकायचे, तशीच काहीशी ही घटना आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची सुद्धा चौकशी जी आहे ती ATS करणार आहे. आता हे जे सगळं प्रकरण आहे, या प्रकरणामध्ये आता पैसे कोणी पुरवले का, कोणी फायनान्स केलं का, या संदर्भात सुद्धा चौकशी जी आहे ती आता केली जाणार आहे. आणि आता या प्रकरणामध्ये काही बाकी कोणाचा काही संघटनात्मक काही सहभाग आहे का, तो सुद्धा चेक केला जाईल. आता राहिला शाळेचा प्रश्न, शाळा ज्या आहेत त्या सुद्धा आज बंद आहे आणि जवळपास महाल, इतवारी आणि ज्या ठिकाणी संचारबंदी 11 जे पोलीस स्टेशनच्या संचारबंदी आहे त्यातल्या जवळपास 100 वरती शाळा आज बंद आहे. काही नागरिक आपल्या सोबत आहे, त्यांना विचारूया. अमोल, काय सांगाल, काय स्थिती आहे सध्याची? काही ठिकाणी काल काही व्हॉट्सअपवरती व्हिडिओ झाले होते, पण पोलिसांनी सांगितलं की ते व्हिडिओज काही पुढे फॉरवर्ड करू नका. काय स्थिती आहे सध्याची?
जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीत हे सगळं जे वातावरण सुरू आहे याच्यावर पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन आणि जे काही समाजकंटकांनी हे सगळं आंदोलन घडवून आणलेलं आहे याच्याकरता सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि सगळं हे जे वातावरण आहे या वातावरणामुळे शाळा, ऑफिसेस या सगळ्या याच्यावर परिणाम पडलेला आहे. आमची पोलीस प्रशासन, नागपूर पोलीस प्रशासनाला, महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे की ज्या कोणी या समाजकंटकांनी हे सगळं कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. नागरिकांना या सगळ्या गोष्टीतून लवकरात लवकर दिलासा मिळाला पाहिजे आणि या घटनेची पुनरावृत्ती पुन्हा झाली नाही पाहिजे याची दखल मग ते हिंदू समाज बांधव असो किंवा मुस्लिम समाज बांधव असो, नागपूर प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, या सगळ्यांनी त्याची दखल घेतली पाहिजे आणि या घटना, अशा घटना झाल्या नाही पाहिजे, याकरता सर्वांनी सजग असावं ही कळकळीची विनंती आहे. मग ते मुस्लिम समाजाचे असो किंवा हिंदू समाज असो, या सर्वांनी मिळून या सगळ्या घटनेचा निषेध व्हायला हवा आणि ज्या लोकांनी हे सगळं कृत्य केलं आहे त्यांना योग्य शासन झालं पाहिजे, एवढीच एक विनंती आहे.
भाऊ, तुम्ही सांगा, रस्ते बंद आहे, संचारबंदी, अनेक सकाळी शाळेत जाणारे शिक्षक असतील, म्हणजे इतर भागात या ठिकाणी शाळा बंद आहे, पण इथचे विद्यार्थी असतील, काही ठिकाणी परीक्षा सुरू आहे, सेंटर काही ठिकाणी मिळालेलं आहे, त्रास होतोय आणि बाजारपेठ आहे, सोन्याची बाजारपेठ आहे देशातली मोठी, कपड्याची बाजारपेठ आहे महालची, नुकसान होत आहे. काय तुमची मागणी आहे? लवकरात लवकर हा त्रास दूर केला पाहिजे.
<clears throat> बराच विद्यार्थ्यांना इथे त्रास होऊन राहिला. शाळा कॉलेजेसमध्ये जाणाऱ्यांना कोणाची परीक्षा चालू आहे. हा विदर्भातला नागपूर जे शहर आहे, नागपूर शहरातलं हे मेन मार्केट आहे. इथे सगळ्यात मोठं दवाई मार्केट आहे, सगळ्यात मोठं सोन्या चांदीचा बाजार आहे. या लोकांचा उद्योग जो आहे तो पूर्ण नष्ट झाल्यासारखा होऊन राहिला आहे. ते दुकान नाही उघडू शकून राहिले आणि नोकरी पेशा लोक जे आहेत ते आपल्या ड्युटीवर जाऊ नाही शकून राहिले. माझी पोलीस प्रशासनाला आणखी सरकारला विनंती आहे की त्यांनी दिवसा किमान 8-9 वाजतापासून तर संध्याकाळी 4-5 वाजतापर्यंत या सगळ्या गतिविधी चालायसाठी जे आहे थोडी ढील द्यायला पाहिजे कर्फ्यू मध्ये. आणखी त्यांना त्यांची जी व्यवस्था आहे ती व्यवस्थित सांभाळायला पाहिजे.
आपण पाहू शकतो प्रज्ञा की नागपूरमध्ये जवळपास 250 ते 300 कोटी रुपये दररोज बाजारपेठांचं नुकसान होतंय. राजेश रोकडे जे जेम्स अँड ज्वेलरीचे अध्यक्ष आहेत त्यांनी आत्ताच NDTVशी बोलताना सांगितलं की फक्त ज्वेलरी आणि इतर जे मार्केट आहे त्याचं रोजचं 300 कोटी रुपयाचं नुकसान होत आहे. त्यामुळे ज्या बातम्या येत आहेत आणि बाकी व्हॉट्सअपवरती काही माहिती येत आहे, त्यामुळे लोक जरी संचारबंदी 11 पोलीस स्टेशनच्या हद्दीत असले तरी शहराच्या बाहेरून येणारे लोक, मुंबई पुण्यावरून कोणी येणारे जे लोक आहेत, व्यापाऱ्यांचे काही प्रतिनिधी असतात, ते काही येत नाही. त्यामुळे ताबडतोब हे रिलॅक्सेशन दिलं पाहिजे आणि संचारबंदी जिथे आवश्यकता नाहीये ते उठवून द्यावी अशी व्यापाऱ्यांची मागणी आहे.
नक्कीच, तर तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र आता संचारबंदी लवकरच उठेल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. तुर्तास धन्यवाद प्रवीण.